आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
दे.भ.रत्नप्पण्णा कुंभार गट धैर्यशील माने यांच्या सोबत, माने यांना निवडून आणणार, रजनीताई मगदूम यांनी केला निर्धार. शिरोळ आणि हातकणंगले तालुक्यातील दे.भ.रत्नप्पण्णा कुंभार गट भाजप, सेना आणि मित्रपक्षाचे उमेदवार धैर्यशील माने यांना पाठिंबा जाहीर केला. यावेळी सौ रजनीताई मगदूम यांनी धैर्यशील माने यांना मताधिक्याने निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांना आवाहन केलं. शिरोळ व हातकणंगले तालुक्यातील दे.भ.रत्नप्पण्णा कुंभार गटाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. या मेळाव्यात सौ रजनीताई मगदूम यांनी धैर्यशील माने यांना निवडून आणण्यासाठी आदेश कार्यकर्त्यांना दिले. तसेच माने यांचा प्रचार सभेत सक्रिय होण्याचे आदेश दिले. यावेळी महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील, पुंडलिक जाधव, बाबगोंडा पाटील, रायगोंड पाटील, शिवाजीराव नाईक, सौ शोभाताई कोळी, रमेश चौगले, भोला कागले उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून दत्तात्रय कदम.
प्रथम मी आपल्या सर्वांचे लाडके लोकनेते, कोल्हापूर जिल्ह्याचे भाग्यविधाते माझे वडील कैलासवासी दे.भ.रत्नप्पण्णा कुंभार यांना अभिवादन करते. आज आपण सतराव्या लोकसभेसाठी सामोरे जात आहोत. या आपण या निवडणुकीला सामोरे जात असताना सर्वांनाच आपण कुठला पक्ष धरावा किंवा कुठं मतदान करावं हे थोडंसं अडचणीचं वाटतंय, पण आपल्या गटाचा निर्णय किंवा माझा स्वतःचा आदेश असा आहे की आपण सर्वांनी मोदींचे हात बळकट करण्यासाठी श भाजप आणि शिवसेना युतीचे आपले उमेदवार श्री धैर्यशील माने यांना निवडून देण्यासाठी क मेहनत घेणं गरजेचं आहे. सर्वांनी प्रचाराला लागावे आणि आपले शिवधनु हे धनुष्यबाणला मतदान करून धैर्यशील मानेंना आपले खासदार म्हणून निवडावे असे आपल्या सर्वांना कळकळीचे आवाहन आहे. माझ्या सर्व कार्यकर्त्यांना, अण्णा गटाच्या सर्व आपल्या जनतेला माझं कळकळीचं आवाहन आहे की आपण सतराव्या लोकसभेमध्ये जे खासदार निवडून द्यायचे आहेत तर हातकणंगले म आणि शिरोळ मतदारसंघातील आपले उमेदवार धैर्यशील माने यांना निवडून देण्यासाठी आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागावे आणि धैर्यशील मानेंना निवडून देऊन आपले त्यांचे हात बळकट करावे असं सर्वांना मी आवाहन करत आहे.